प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 मार्चच्या भागामध्ये सागर आता सईला गोष्ट सांगत असतो. एक छोटा मुलगा असतो, त्याला आपल्या बाबांची खूप काळजी वाटत असते. तो मुलगा सतत बाबांना विचारत असतो, बाबा तुम्हाला पैशाचं टेन्शन आहे का? म्हणजे तुम्हाला लोकांचे पैसे द्यायचे आहेत का? तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तुम्ही मला एकदा गोष्ट सांगायचात म्हणजे जादूच्या पिगी बँकची, तर मला ती जादूची पिगी बँक तुम्ही आणून द्याल का? असं म्हणत तो मुलगा आपल्या वडिलांना मदत करण्यासाठी पिगी बँक आणायला सांगतो. मग त्याचे बाबा त्याच्यासाठी एक पिगी बँक देतात आणि तो मुलगा तीच पिगी बँक जादूची पिगी बँक समजून त्याच्यामध्ये काही पैसे रोज साठवतो आपल्या वडिलांसाठी. असं म्हणत सागर आता मुक्ताला त्याची आणि आदित्यची गोष्ट सांगत असतो आणि हे सगळं आता मात्र मुक्ता ऐकत असते. सईला ही गोष्ट सांगत असताना सई म्हणते, पण त्याचा डाडा त्याच्यासोबत खोटं बोलला ना की ही पिगी बँक जादूची आहे. यावरती सागर म्हणतो, बाळा याला खोटं बोलणं नाही म्हणत. इकडे सावनी आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि तिला मुक्ता आपल्या वरचढ होते हे सहनच होत नसतं. ती विचार करत असते, काय आहे ह्या मुक्तामध्ये, म्हणजे मुक्तासाठी सगळेजण मॉडेल म्हणून होकार देतात आणि मला नकार देतात. असा विचार करत ती स्वतःशी चिडत असताना तिकडे आदित्य येतो आणि मम्मा मम्मा कशी आहेस तू? यावरती सावनी म्हणते, जा तू झोप जा, तुला झोप येत नाहीये का? आदित्य म्हणतो, अगं मी झोपण्याचा प्रयत्न तर करत होतो, पण माझ्या लक्षात एक गोष्ट आली की बाजूच्या रूममधली प्रिटी लेडी आहे ना, तिला पण झोप येत नाहीये. काय करू मी तुझ्यासाठी? चल आपण लॉंग ड्राईव्हला जायचं का, की आपण गप्पा मारत बसायचं? असं म्हणत तो सावनीचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत असताना सावनी त्याच्या अंगावरती खेकसते, गप्पा बस, काय चाललंय तुझं, जा आत्ताच्या आत्ता झोप जा. मग आदित्यला खूप वाईट वाटतं, सॉरी मम्मा असं म्हणून तो निघून जातो. इकडे सावनीच्या डोक्यामध्ये मुक्ताशिवाय दुसरा कोणता विचारच नसतो. या मुक्ताचं काय करू, हिला कसं हे करू, एवढाच फक्त विचार ती करत असते. तोपर्यंत सागर सईला गोष्ट सांगत असतो आणि तो म्हणतो, ज्या पिगी बँकमध्ये तो मुलगा त्याच्या बाबांसाठी पैसे पैसे साठवत होता, एक दिवस ती पिगी बँक फुटते आणि तो मुलगा रडायला लागतो आणि तो बाबांना म्हणतो, बाबा माझी जादूची पिगी बँक फुटली. यावरती बाबा त्याला झोपी घालतात, पण तो झोपी गेल्यावरती बाबा त्याची पिगी बँक अशा पद्धतीने जोडतात की त्याला कळत पण नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मुलगा उठतो आणि त्याची पिगी बँक जोडलेली बघतो आणि तो विचार करतो की हे तर कोणत्या तरी एंजलचं काम आहे, कोणत्या तरी एंजलने हे केलंय. तो बाबांना म्हणतो, बाबा रात्री काल एंजल आला होता आणि त्याने ही पिगी बँक जोडली. असं ही सगळी गोष्ट झाल्यावरती सागर सईला म्हणतो, हे बघ, म्हणजे त्या मुलाला कळलंच नाही की बाबा त्याचे एंजल आहेत. यावरती सई म्हणते, का त्या मुलाला कळायला पाहिजे ना की त्याचे बाबा एंजल आहेत म्हणून. सागर म्हणतो, हो ते समजायलाच पाहिजे. आणि इतकी सागरची गोष्ट मुक्ता ऐकते आणि मुक्ता विचार करते, आता काहीही झालं ना तरीसुद्धा आदित्यला त्याचे एंजल हे त्याचे बाबा आहेत हे सत्य मी समोर आणणार. आणि मुक्ता आता सईला जवळ घेते. सई झोपलेली असते, तिला झोपवते आणि मग ती आदित्यकडे आता मात्र आदित्य हा आदित्यची गोष्ट तुम्ही सांगितलीत ना असं सागरला म्हणते. त्यावरती सागर म्हणतो हो. त्यावरती मुक्ता मनातच ठरवते की काहीही झालं तरी आदित्य आणि सागर या दोघांना मी एकत्र आणून राहणार आणि तिला योग्य चान्स पण मिळालेला असतो, कारण आदित्यला काउन्सिलिंगसाठी माधवीकडे आणलं जाणार असतं. माधवी गोखले म्हणजे मुक्ताची आई. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता मुक्ताने पोहे केलेले असतात. पोह्यावरती भरभरून कोथिंबीर आणि भरपूर खोबरं घातलेलं असतं आणि ती बापूंना पोहे देते. बापूंना पोहे आवडतात, पण इंद्रा नेहमीप्रमाणे नाक मुरटते आणि एवढं खोबरं म्हणजे हे एवढं खोबरं घालतात पोह्यांवरती, आणि मिनी हे खोबरं मांजा म्हावऱ्यासाठी ठेवलं होतं, आता म्हावऱ्यामध्ये मी काय टाकू, इतकं सगळं खोबरं तू टाकलंस पोह्यावरती ते. बापू म्हणतात अगं इंद्रा जरा शांत हो, सुनबाईने केलेल्या पोह्याचं कौतुक करण्याऐवजी तू मात्र त्याच्यामध्ये खोड काढत बसलेली आहेस, हे काय चाललंय तुझं, हे बघ निमूटपणे खा ते पोहे. इंद्रा म्हणते तुम्हाला माझं काही चांगलं दिसतच नाही. इंद्रा चिडलेली असते. तितक्यात सागर ऑफिसला जायला तयार होऊन येतो. मग बापू म्हणतात सागर पोहे खाऊन बघ बरं. त्यावरती सागर ते पोहे घेतो आणि तो ते पोहे खातो आणि सागर म्हणतो खूप छान पोहे झालेत. इकडे इंद्राला राग येतो, माझा पोरगा म्हावरा खायच्या ऐवजी हे पोहे खातोय. इंद्रा म्हणते मला हे पोहे नको, याच्यामध्ये सोडे नाही आहेत. मुक्ता म्हणते मी बाकी सगळं टाकलंय. इंद्रा म्हणते सोडे नसलेले पोहे मी कधीच खात नाही. त्यावरती सागर मात्र पोहे खूप छान झालेत म्हटल्यावरती इंद्राचा चेहरा पडतो. म्हणजे मिनी बोलते मला सोडे पाहिजेत तर माझ्या मुलांनी पण असंच बोलायला पाहिजे, पण हा तर ते साधेसुधे घासपूसचे पोहे खातोय. मग मात्र इंद्रा गप्पच बसते. तोपर्यंत सागर म्हणतो तुम्ही पण येताय ना माझ्यासोबत? यावरती मुक्ता म्हणते हो येते मी तुमच्यासोबत, पण मी पुढे येते. सागर म्हणतो ठीक आहे, मग मी पुढे होतो. मुक्ता म्हणते तुमचा डबा? यावरती सागर म्हणतो राजेशसोबत पाठवून द्या. आणि निघताना तो पाहतो तर इंद्राचा चेहरा पडलेला असतो. मग मात्र सागर येतो आणि मम्मी मला डब्यामध्ये भरले पापलेट देशील ना? इंद्राचा आनंद ओसंडून व्हायला लागतो. सागरला बरोबर माहिती असतं की आपल्या आईला खुश कसं करायचं आहे ते. इंद्रा म्हणते हो रे हो माझ्या पोरा, तुला भरलेल्या पॉपलेटचा डबा पाठवून देईल. आणि इंद्राचा आनंद बघून सागरला पण आनंद होतो. इकडे मुक्ता लगेच ओळखते की इंद्राला खुश करण्यासाठी सागर हे बोललाय आणि सागरच्या या गोष्टीचं मुक्ताला खूप कौतुक वाटतं. इकडे आता सावनी ऑफिसला जाण्यासाठी भडक मेकअप करून तयार होत असते. तितक्यात तिथे आदित्य येतो आणि मम्मा मला तुझ्याशी बोलायचं आहे, हे बघ हे लेटर आलं आहे, म्हणजे हे स्कूलकडून लेटर आलेलं आहे, त्याच्यावरती स्कूलमधल्या लेटरवरती काउन्सिलिंगसाठी आदित्यला पाठवायचं हे आलेलं असतं. त्यावरती आदित्य म्हणतो कोणीतरी मा मा असं म्हणून तो माधवी देसाई यांच्याकडे मला काउन्सिलिंगला जायचं आहे असं सांगत असताना त्याला मध्येच कट करत सावनी म्हणते गप्प बसले, काल सांगितलं ना मी माझ्या व्यापामध्ये आहे, तू गुपचूप जा आणि तिथे काउन्सिलिंग करून घे, आणि तू एक काम कर, तुझ्या मनाला जे येईल ना ते बोल, त्यांना काही गरज नाही आहे तुला मोजून मापून बोलायची, तुला वाटेल ते बोल. आदित्य म्हणतो खरंच? मग ठीक आहे, मी जाऊन त्यांना काहीही बोलेन. असं म्हणत आदित्य आता डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन करत आता मात्र पैशाचा तोरा दाखवत तिकडे जाणार असतो.
तोपर्यंत इकडे आता मुक्ता ऑफिसला येते. मुक्ताचा पहिला लुक असतो डॉक्टरचा. मुक्ताने ॲप्रन घालून हातामध्ये स्टेथोस्कोप घेतलेला असतो. त्यावेळेला आता मात्र ते मोठे साहेब म्हणतात, वाह, तुम्ही तर अगदी डॉक्टरच दिसताय. त्यावरती सागर म्हणतो, अहो त्या डॉक्टरच तर आहेत, डेंटिस्ट आहेत या. यावरती मुक्ता म्हणते, हा लुक कसा वाटतो? लुक टेस्ट चालू असते. त्यावेळेला ते माणूस म्हणतो, हो बरोबर आहे, म्हणजे ही लुक टेस्ट चांगली आहे, पण अजून काही लुक टेस्ट आहेत का तुमच्या? मुक्ता सांगते, हो अजून बरेचसे लुक आहेत. असं म्हणत मुक्ता ॲप्रन काढून दुसरा लुक दाखवणार तर मिहीर म्हणतो, वहिनी थांब, म्हणजे एकट्यानं नको, बाकी सगळे बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं आली ना की त्यांना पण तुझी लुक टेस्ट दाखवूया, मग ते जे लुक सांगतील ना तो लुक फायनल करूया, त्यामुळे हा ॲप्रन काढू नकोस, हा लुकसुद्धा त्यांना पाहायला ठेव. यावरती मुक्ता म्हणते ठीक आहे. मग मुक्ता ॲप्रन आपल्या हातात घेते आणि तोपर्यंत मात्र आता मुक्ताची टेस्ट होण्याच्या आधीच तिकडे सावनी येते आणि काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता इथे चाललंय तरी काय? सागर म्हणतो लुक टेस्ट चालले. मग आता मात्र सावनी चिडते आणि काय चाललंय काय हे, म्हणजे तुम्हाला माहिती नाहीये का, बोर्ड ऑफ डिरेक्टरची सगळी माणसं आल्याशिवाय, त्यांचं अप्रुव्हल घेतल्याशिवाय मुक्ताची लुक टेस्ट कंप्लीट होऊ शकत नाही. यावरती सागर म्हणतो, हे बघा कालच झालेलं आहे, कालच मी फायनल केलेलं आहे की मुक्ता या प्रोजेक्टची मॉडेल करणार आहे, मॉडेलिंग करणार आहे, मग आता काय चर्चा? सावनी म्हणते, तुला बेसिक मॅनर्स नाही कळत ना, कारण कोणताही निर्णय घेण्याआधी बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या सगळ्या माणसांचं मतं घेतली जातात, त्यांचे वोट काउंट केले जातात आणि त्यानंतरच निर्णय घेतला जातो. मुक्ताच्या बाबतीत काही घडलंय का? मला नाही वाटत की ही मुक्ता या मॉडेलिंगसाठी योग्य आहे. म्हणजे मी पण बोर्ड ऑफ डिरेक्टरची आहे ना मेंबर, आणि अजूनही बोर्ड ऑफ डिरेक्टरचे मेंबर आहेत, म्हणजे हे सराफ आणि जोशी या दोघांनाही मुक्ता मॉडेल म्हणून नको आहे. असं म्हणत सराफ आणि जोशींना आपल्या बाजूने वळवत आता सावनीने सगळ्यांच्या समोर आता या आम्हाला तिघांना मुक्ता मॉडेल म्हणून नको आहे असं अनाऊन्स केल्यावरती मग मात्र मुक्ता विचार करते, अच्छा म्हणजे हा सावनीचा प्लॅन आहे तर. त्यावरती मात्र आता सागर म्हणतो, तुला मी बोर्ड ऑफ डिरेक्टरचं मेंबर मानतच नाही. त्यावरती सावनी म्हणते, तू मानत नसलास तरी काय झालं, आम्ही सगळे मिळूनच हा निर्णय घेला. बोला सराफ बोला. सराफ म्हणतात, हो बरोबर बोलतात सावनी मॅडम, मला सुद्धा मुक्ता या मॉडेलिंगसाठी योग्य मुलगी वाटत नाही. सागर चिडतो आणि पुढे जाणार तर मुक्ता त्याचा हात धरते आणि त्याला शांत करते. त्यावरती मात्र आता ज्या आत्तापर्यंत माणसांनी मुक्ताची लुक टेस्ट पाहिलेली असते तो म्हणतो, पण मला वाटतंय सावनी मॅडम या प्रोजेक्टसाठी फक्त आणि फक्त मुक्ता मॅडमच योग्य आहेत. मग आता फटकळ सावनी त्यांना सुद्धा बोलायला कमी करत नाही. सावनी म्हणते, तुम्ही कोण ठरवणार, म्हणजे तुम्ही बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या म्हणजे त्या पॅनलवरती आहात का? नाही ना, त्यामुळे तुमचं कोणीही विचारात घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे बरेच जण आहेत, म्हणजे हा मिहीर आहे, हा प्यून आहे, सागर आहे, या सगळ्यांचं मत थोडी ना घेतलं जाणार आहे. तुम्ही सगळेजण मुक्ताला मत देणार हे मला माहिती आहे हो, पण तुमचं मत ग्राह्य धरणार कोण आहे? कारण बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती किंवा बोर्ड ऑफ पॅनलवरती जे लोक आहेत त्यांचंच मत ग्राह्य धरणार आणि तुम्ही नाही आहात. मी, सराफ आणि जोशी आम्ही तिघं आहोत आणि आम्ही तिघंसुद्धा मुक्ताला रिजेक्ट करतोय.
म्हणजे या सगळ्यामध्ये सहजासहजी कोणताही निर्णय घेतलाच नसतो. मॉडेल व्हायची म्हटलं की डायरेक्ट मॉडेल बनत नसते. त्याची लुक टेस्ट होते, कॉम्पिटिशन होते, दोन चार मॉडेलमध्ये सिलेक्शन होतं. तसं काही न करता तुम्ही हे कसं करू शकता? मला असं वाटतंय जर मुक्ताला मॉडेलिंग करायचं असेल तर तिला माझ्यासोबत कम्पीट करावं लागेल. माझ्यासोबत कम्पीट करून तिला स्वतःला सिद्ध करायला पाहिजे. तिला सिद्ध करायला पाहिजे की ती तेवढ्याच तोडीस तोड माझ्या आहे. आणि ही कॉम्पिटिशनमध्ये जर मुक्ता जिंकली तर आणि तरच ती या प्रोजेक्टसाठी मॉडेलिंग करू शकते. आणि जर याच्यामध्ये मुक्ता हरली तर मात्र तिने कायमचं ऑफिस बंद करायचं. बोला, चॅलेंज आहे एक्सेप्ट? माझ्यासोबत कम्पीट करायला मुक्ता तयार आहे? असं म्हणत माजोर्डी सावनी मात्र आता मुक्तासमोर खूप मोठा आता हे ठेवते, चॅलेंज ठेवते. मुक्ता या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी तयार नसते, पण तरीसुद्धा सागर हे चॅलेंज एक्सेप्ट करतो. सागर म्हणतो, तुझं चॅलेंज मला एक्सेप्ट आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता मात्र सागरचा हात धरते. सागर तिला शांत करतो आणि म्हणतो, थांबा. आणि मग मात्र फायनल मुक्ताच्या ऐवजी सागरनेच हे चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं. सावनी म्हणते, बघ हा, नंतर माघार नाही घ्यायची. म्हणजे मुक्ता यामध्ये हरली तर या ऑफिसमध्ये तिने पाऊल पण नाही टाकायचं. असं म्हणत मात्र आता इकडे चॅलेंज एक्सेप्ट केल्यावरती सावनीचा चेहरा मात्र उजळतो. मुक्ता आता सागरकडे पाहतच बसते. सगळेजण आता मात्र तयारी करतात की उद्या कम्पीट होणार मुक्ता आणि सावनी या दोघांच्यामध्ये. आता मात्र मुक्ताला टेन्शन येतं, कधीही तिने हे असं काही कम्पीट वगैरे केलेलं नसतं, त्यामुळे ती सागरवरती चिडते. आणि ज्या वेळेला सावनी बाहेर जाते तेव्हा सागरचा आपला हात हातातला मुक्ता झटकते. हे सगळं सावनी पाहते आणि तिला आनंद होतो. ती आता आनंदाने विजयी मुद्रेने हे सगळं पाहते. तोपर्यंत इकडे आता आदित्य आलेला असतो माधवीकडे. माधवी म्हणते, आपण न काउन्सिलिंग सुरू करूया. पण त्याआधीच आदित्य म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. आणि पैशाने भरलेलं एनव्हलप आता टेबलावरती फेकत तो म्हणतो, हे पैसे घ्या आणि माझं काउन्सिलिंग वगैरे काही करू नका, मी थोडा वेळ इकडे थांबतो आणि निघून जातो. माधवी विचार करते, अरे बाप रे, म्हणजे अशी मुलं मी आत्तापर्यंत पाहिलीच नव्हती. आदित्यला सुधारायचं असेल तर अ पासून सुरुवात करायला पाहिजे. इकडे मुक्ता सागरला सांगत असते, अहो मी एक डॉक्टर आहे, मी मॉडेल नाही आहे, मला नाही जमणार. सागर मुक्ताच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, आपल्याला सईला आवडेल का की तिच्या आईने माघार घेतली ती? तिची आई सावनी आहे तरी ती तुम्हाला आई मानते, तिला चालेल का तुम्ही माघार घेतलेली? आता मात्र सईला माघार घेतलेली चालणार नाही, म्हणून मुक्ता कॉम्पिटिशन करणार, जिंकणार आणि मॉडेल बनणार.